तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी निमित्त भव्यदेव बिंजोडचं हिंदकेसरी सावली मैदान हे पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्रात लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसणार की नाही. तर मित्रांनो, कालपासून सर्वत्र चर्चा आहे की बकासूर आज आपल्याला पळताना दिसणार, परंतु मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आज आत्ताच अपडेट आलेली आहे मित्रांनो की बकासूर आज आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर कधी दिसणार यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. परंतु मित्रांनो आज अपडेट आहे की आज आपल्याला बकासूर सावली मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, मथुरचे शर्यतचं नक्की काय घडलं? तर आज आपल्याला मैत्रीपूर्ण प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली, जी की होती मथुर बावऱ्याविरुद्ध आरब्या आणि पिंट्या. तर ह्या लढतीमध्ये मित्रांनो आरब्या आणि पिंट्याने विजय प्राप्त केला आहे आणि आजच्या बिंदोडचे मानकरी ठरले आहेत. तर आज मित्रांनो ब मथुरची पहिल्या शर्तीमध्ये हार झालेली आहे, परंतु मित्रांनो आत्ताच मथुर हा खाली गेलेला आहे पळाला. तर दुसऱ्या बिंजोडमध्ये काय होणार हे नक्कीच आपण अपडेट देणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.